नमस्कार, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं Vikas Kaustubh आणि Mammy या चॅनलच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. सकाळची वेळ आहे आणि आज आहे रविवार. आणि मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं असणार तुम्ही, आम्ही घराचं काम चालू केलं होतं, वरचं बांधकाम, आणि ते आता कुठपर्यंत आलं आहे ते दाखवते मी तुम्हाला. चला व्हिडिओला आपण सुरुवात करूया. हे बघा, इकडं स्लॅब टाकलेला आहे आणि इकडं बाथरूम वगैरे होईल पूर्ण. इकडं खिडकी काढायची आहे अजून बाकी. आम्ही नव्हतो त्या दिवशी, त्यामुळे गौंडीनाथ माहीत नव्हतं आणि त्याने खिडकीच सोडली नाही. आणि इकडं उजेडासाठी सुद्धा एक खिडकी आहे. आणि असं पूर्ण शिल्प वगैरे तयार झालेले आहेत आता. त्याच्यावरती पत्रे घालायचे आहेत. आणि इकडं एकदम वरती कॉलम असाच वर नेलेला आहे, त्याच्यावर टाकी ठेवणार आहे पाण्याची. आता ही टाकी आम्हाला परत वरती ठेवायची आहे. एक 8 दिवस जातील याला आता. हे आत्ताच टाकलेलं आहे कॉन्क्रीट, त्यामुळे एक 8 दिवस गॅप राहणार आहे मध्ये कामाचा. आणि इकडं वरती स्लॅब वगैरे आहे. मी परत नंतर दाखवीन मिस्टर आल्यानंतर, कारण आता सध्याला जिना नाही बसवलेला आहे, लोखंडी जिना बसवणार आहे आम्ही. आणि आता शिडी लावलेली आहे तशीच, आणि त्या शिडीवरनंच चढून पाणी वगैरे मारतायत, त्यामुळे मला का शिडीवर चढायला जमणार नाही. नंतर मिस्टर आल्यानंतर दाखवतील. चला स्लॅबचं काम असं पूर्ण एवढं तयार झालं आहे आता. आणि सगळं काम चालू असल्यामुळे घरात सगळं धूळ वगैरे खूप जास्त झाले, सगळं सामान इकडं तिकडं पडलं आहे. आता हे पूर्ण सेंटरिंग खोलल्यानंतर मग सगळं ओपन होईल आणि हे सगळं सेंटरिंगचं सामान अर्धं आहे, हे घेऊन जातील त्यांनी. नंतर आम्ही मग पत्रे वगैरे घालून टाकीवरती ठेवू. इकडं झाडं बघा माझी ॲलोवेराची, आणि छान असे गुलाब आलेत आता, छान वाटतात एकदम. ते कपडे वगैरे धुवून सुकत घातलेले आहेत. तर आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला तिसरा गुरुवार आणि मी लक्ष्मी वगैरे पूजन केलं आहे. बघा इकडं लक्ष्मी पूजवले, छोटीशीच. परवा पहिल्या व्हिडिओमध्ये मी जेव्हा केला होता मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार, त्यावेळेला सवासणींच्या ओट्या वगैरे भरल्या होत्या आणि साडी नेसून समोर रूममध्ये पूजवलं होतं. आता असंच देवाऱ्यावर पूजवलं आहे मी. आणि किती सुंदर दिसते बघा मूर्ती, खूप सुंदर दिसते लक्ष्मीची प्रतिमा. इकडं दिवाबत्ती वगैरे झाले, आता पूजा झाले. संध्याकाळी मग आणि नैवेद्य वगैरे दाखवेन.
आणि वरचं बांधकाम चालू आहे आमचं. आणि त्याच्यासुद्धा मी पहिला एक व्हिडिओ टाकला होता, आत्तासुद्धा अपडेट देते तुम्हाला. चला. आणि आत्ता संध्याकाळचा टाईम आहे आणि इकडं नैवेद्यासाठी बनवलेलं आहे मी बटाट्याची भाजी, इकडं आहे पनीर आणि इकडं आहे डाळ आणि इकडं शेवया केलेल्या आहेत आणि इकडं आहे भात. आणि आत्ता चालू आहे पुऱ्यांची तयारी. आणि आत्ता वाजलेले आहेत 7:30 आणि ऑलमोस्ट स्वयंपाक झालेला आहे माझा. आता पुऱ्या करून घेते आणि मग नैवेद्य वगैरे करू. चला.